बऱ्याच महिलांनी मला प्रश्न केला होता, ताई तुम्ही हळदी कुंकू लावू नका देवाला, देव खराब होतात. तर माझं असं म्हणणं आहे, दररोज आपण आंघोळ करतो, आंघोळ केल्यानंतर का बरं आपण डोकं विचारतो, परत फेअर अँड लवली लावतो, टिकली लावतो, का बरं लावतो? का तर सुंदर दिसावं म्हणून. आणि ती पण आपण स्वतःसाठी भारी क्वालिटीचं आणतो, कोणतीही गोष्ट भारी क्वालिटीची आणतो. तसं देवालाही तुम्ही हळद भारीतली आणा. हळदीचं कुंकू म्हणून भेटतं. हळदीचं कुंकू तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, जरी माहीत नसेल तरी तिथं देवाच्या दारात गेल्यानंतर विचारा, हळदीचं कुंकू द्या. ते थोडंसं महाग असतं पण ते देवाला चांगलं असतं, मळवट भरायला चांगलं असतं, देवाला लावायला पण चांगलं असतं, त्याने देव खराब होत नाही. जर तुम्ही हलक्या क्वालिटीचं जर हळदी कुंकू आणलं तर 100% देवाला ते डाग पडतात. तर मैत्रिणींनो, ह्या माझ्या दोन देव्या आहेत. ह्या दोन देवींना मी दररोज आंघोळ, त्यांचा शृंगार बदलून असा मळवट भरते. भारीतली क्वालिटी वापरते, भारीतली साडी वापरते, भारीतलं शृंगार वापरते, भारीतलं हळदी कुंकू वाहते. जसं आपण स्वतःला भारीतल्या वस्तू वापरतो तसं देवालाही तुम्ही वस्तू वापरा, छान असे तुमचे देव राहतील.